रिकाम्या जागा भरा. ए. एकमेकांशी संपर्कात असलेल्या पृष्ठभागाच्या सापेक्ष गतीला घर्षण विरोध करते. बी. पृष्ठभागाच्या स्वभावावर घर्षण अवलंबून असते. सी. घर्षण उष्णता निर्माण करते. डी. कॅरम बोर्डवर पावडर टाकल्याने घर्षण कमी असते. ई. सरकते घर्षण हे घरंगळणाऱ्या घर्षणापेक्षा कमी असते. घरंगळणारे, स्थिर आणि सरकणाऱ्या घर्षणामुळे निर्माण होणारी बल चार विद्यार्थ्यांच्या उत्तरांचा समूह मांडण्यास सांगितली. त्यांच्या मांडण्या खाली दिल्या आहेत. योग्य मांडणी निवडा. उत्तर सी. स्थिर, सरकणारे, घरंगळणारे. आलिदा तिची खेळण्यातील मोटर कोरड्या फरशीवर, वर्तमानपत्रावर आणि फरशीवर पसरवून ठेवलेल्या रुमालवर चालवत आहे. मोटर गाडीवर कार्य करणाऱ्या घर्षणाचे बल वेगवेगळ्या पृष्ठभागावर चढत्या क्रमाने लिहा. उत्तर बे. ओली फरशी, कोरडी फरशी, वर्तमानपत्र, टॉवेल. समजा तुमच्या लिखाणाचा बाक थोडा उतारात आहे. त्यावर ठेवलेले पुस्तक खाली सरकण्यास सुरुवात करते. त्यावर कार्य करणाऱ्या बलांची दिशा दर्शवा. उत्तर बाक थोडा उतार आहे, त्यावर ठेवलेले पुस्तक खाली सरकते तेव्हा बले पृष्ठभागाशी समांतर असते आणि खाली सरकण्याचे विरुद्ध दिशा असते. 5. फरशीवर तुमच्याकडून समजा साबणाचे पाणी असलेली बादली अपघाताने सांडली तर त्यामुळे फरशीवर चालणे तुम्हाला सोपे पडेल का? का? उत्तर नाही, चालणे सोपे पडणार नाही. उलट घसरण्याची शक्यता वाढते, कारण साबणाचे पाणी आणि गुळगुळीत फरशी यांमध्ये घर्षण कमी होते. त्यामुळे पायाला धरून राहण्यास आधार मिळत नाही. 6. खेळाडू खिळे असलेले शूज का वापरतात? उत्तर खेळाडू खरबरीत किंवा खिळ्यांचे असलेले शूज जास्त घर्षण निर्माण करतात. त्यामुळे चालताना किंवा धावताना पाय घसरत नाही व जमिनीवर चांगली पकड मिळते. 7. इक्बालला हलकी पेटी आणि सीमाला जड पेटी एका फरशीवर ढकलायची आहे. कोणाला अधिक बल लावावे लागेल आणि का? उत्तर सीमाला जड पेटी ढकलण्यासाठी अधिक बल लावावे लागते, कारण जड पेटीचे वजन जास्त असल्याने तिचा घर्षण बल जास्त असतो. 8. सरकते घर्षण हे स्थिर घर्षणापेक्षा कमी का असते? उत्तर वस्तू एकदा हलू लागल्यावर पृष्ठभागांमधील अणूंना एकमेकांशी जुळून राहण्यास कमी वेळ मिळतो. त्यामुळे सरकते घर्षण स्थिर घर्षणापेक्षा कमी असते.
9. घर्षण हे मित्र व शत्रू असते हे दैनंदिन जीवनातील उदाहरणासह स्पष्ट करा. उत्तर. घर्षण आपल्याला अनेक कामांमध्ये मदत करते, त्यामुळे ते मित्र आहे. पण काही वेळा त्याचे दुष्परिणाम होतात, त्यामुळे ते शत्रू देखील ठरते. घर्षण मित्र. चालताना पायाला जमिनीची पकड मिळते. वाहनांचे ब्रेक घर्षणामुळे कार्य करतात. पेन्सिलने कागदावर लिहिता येते. घर्षण शत्रू. यंत्रांचे भाग सततच्या घर्षणामुळे झिजतात. वाहनाचे इंजिन घर्षणामुळे गरम होते. ऊर्जा उष्णतेच्या स्वरूपात वाया जाते. 10. प्रवाही द्रवामध्ये हालचाल करणाऱ्या पदार्थाला विशिष्ट आकार का असतो? याचे स्पष्टीकरण करा. उत्तर. प्रवाही द्रव म्हणजे हवा किंवा पाणी. या द्रवामध्ये हालचाल करणाऱ्या पदार्थाला विशिष्ट आकार देतात, कारण त्यामुळे द्रवाचा प्रतिकार कमी होतो. योग्य आकारामुळे तो पदार्थ अधिक सहज आणि जलद हालचाल करू शकतो. उदाहरण, विमान. विमानाचा पुढील भाग टोकदार ठेवलेला असतो. हा आकार हवेला सहज बाजूला ढकलतो आणि हवेचा प्रतिकार कमी करतो. त्यामुळे विमान आकाशात वेगाने, स्थिरपणे आणि कमी इंधनात उडू शकते.